शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील 50 महत्त्वाच्या ठळक बातम्या. सध्या जिल्हाभरासह नेवासा तालुक्यात शेतकऱ्यांची उन्हाळी लाल कांदा काढण्याची लगबग सुरू आहे. यंदा कांदा काढणीचे दर चांगलेच वाढले असून एकरी 13 ते 14 हजार रुपये द्यावे लागतात. एकीकडे काढणीचे दर वाढलेले असताना दुसरीकडे बाजारात कांद्याचे भाव पडल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. अशा परिस्थितीत उत्पन्न खर्चही भागणार नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांची चिंता वाढली. उजनी धरण एप्रिलमध्येच मायनसमध्ये. अतिशय धक्कादायक घटना रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातून समोर आली आहे. कर्जत येथील एका शाळेत जाणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर स्कूल बसमध्ये क्लीनरनं अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार घडला. सांगलीत अवेळी पावसामुळे 200 हेक्टरवरील पिकांचं नुकसान. सोलापूर इथं बेघर असल्यानं घरकुल मंजूर होऊनही हक्काची जागा नसल्यानं सोलापूर जिल्ह्यातील 14,000 बेघर भूमिहीन कुटुंबियांना हक्काचा निवारा मिळालाच नाही. या पार्श्वभूमीवर आता महसूल विभागानं बेघरांच्या गृहप्रकल्पांसाठी ग्रामपंचायतींना गायरान जमिनी देण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी ग्रामपंचायतीकडून महसूल विभागाला 99 वर्षासाठी 1 रुपया भाडं द्यावं लागणार आहे. बहिणीला त्रास देतो आई मुलानं तरुणाच्या डोक्यात फरशी घालून केला खून. गोंदिया इथं शासनानं धान उत्पादकांना बोनस जाहीर करून त्यासंबंधीचे आदेश 15 दिवसांपूर्वी काढले, पण अद्यापही बोनसची रक्कम जमा झाली नाही. बोनस जमा होण्यास उशीर होण्याची शक्यता असून शासनाकडून याद्यांची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर त्या याद्या आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशन विभागाकडे पाठवण्यात येणार आहेत. यानंतर बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. शिधापत्रिकांची माहिती अद्ययावत करणे आणि योजनेचे निकष पूर्ण करणाऱ्यांनाच लाभ देण्यासाठी ई शिधापत्रिकांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. आर्थिक उत्पन्न जास्त असताना त्यापेक्षा कमी आर्थिक गटाची शिधापत्रिका असणं, नोकरी व्यवसायानिमित्ताचे स्थलांतर आदी कारणांमुळे जिल्ह्यातील 33,531 शिधापत्रिका रद्द झाल्यात. उजनी कालव्यातील वितरिका क्रमांक 37 मधून शेती गटाला उन्हाळी पाणी न सोडल्यामुळे या लाभक्षेत्रात असलेली पिके सध्या उन्हामुळं पाण्याअभावी जळून चालली आहेत. कालवा प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत चाललेले शेतकरी वर्गातून संताप व्यक्त केला जातोय. पणन विभागामार्फत पुढील 100 दिवसात करावयाच्या कृती कार्यक्रमाचं माननीय मुख्यमंत्री महोदयांसमोर केलेल्या सादरीकरणावेळी राज्याचे एकूण 358 तालुक्यांपैकी 68 तालुक्यांमध्ये बाजार समित्या अस्तित्वात नाहीत. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियम अधिनियम 1963 मधील तरतुदीनुसार माननीय मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत तालुका स्तरावर नवीन बाजार समित्या स्थापन करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेईल असे निर्देश देण्यात आले आहेत.